नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर एकतीस मार्च पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कापसाचा बाजार भाव? हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर एकतीस मार्च पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कापसाचा बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर एकतीस मार्च पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कापसाचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर एकतीस मार्च पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कापसाचा बाजारभाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे कापसाची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे कापसाची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती, सोबतच आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचा भाव, मागणी, पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि या सर्वांचा परिणाम इथून पुढे कसा होणार आणि या परिणामामध्ये आता एकतीस मार्च पर्यंत किती वाढणार कापसाचा बाजारभाव बघूया. सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची बाजारभाव पातळी सात हजार तीनशे ते सात हजार सातशेच्या दरम्यान आहे.
देशामध्ये होणारी दिवसाला कापसाची आवक आता घटून पंच्याहत्तर हजार गाठीच्या खाली आली आहे, कारण देशामध्ये असणारा कापसाचा शिल्लक साठा कमी आहे. परंतु देशातून कापसाची निर्यात प्रचंड वाढण्याची शक्यता आहे. यामागचं कारण म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजार. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाच्या बाजारभावात प्रचंड तेजी आहे व सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाच्या बाजारभावात दीड ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा या ठिकाणी फरक दिसत आहे. आणि यामुळे देशांतर्गत बाजारातून कापसाची निर्यात एकतीस मार्च पर्यंत प्रचंड वाढताना दिसणार आहे. या वाढलेल्या निर्यातीचा परिणाम सोबतच देशामध्ये घटलेल्या कापूस विक्रीचा परिणाम या दोन्हीमुळे मागणी पुरवठ्यात प्रचंड तफावत निर्माण होणार आणि यामुळे एकतीस मार्च पर्यंत कापसाचा बाजारभाव आपल्याला वाढताना दिसेल. या तेजीमध्ये कापसाचा बाजारभाव सुरुवातीला आपल्याला सात हजार पाचशे ते आठ हजाराच्या दरम्यान दिसेल. अनुकूल परिस्थिती आणखीन आली तर भाव आठ हजार पार जाण्याची सुद्धा शक्यता या ठिकाणी वर्तविल्या जात आहे. मग कापूस विक्रीचा विचार जर आपल्या मनात येत असेल तर एकच गोष्ट लक्षात ठेवा की कापसाचा बाजारभाव जर या ठिकाणी आपल्याला आठ हजाराच्या आसपास मिळाला तर तिथं पन्नास टक्के कापसाची करा विक्री, बाकी पन्नास टक्के कापूस हा दोन टप्प्यामध्ये तेजीमध्ये विकला तर आपला होईल या ठिकाणी शंभर टक्के फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार कापसाचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.